90च्या दशकात लोकप्रिय झालेल्या अभिनेत्याने इंडस्ट्रीत मोठं नाव कमवलं. करिअरमध्ये सगळं काही सुरळीत सुरू असताना अभिनेत्याच्या आयुष्यात होत्याचं नव्हतं झालं. एका अपघाताने 10 वर्षं काम केलं नाही. बॉलिवूडमध्ये 90च्या दशकात अनेक कलाकारांनी तुफान लोकप्रियता मिळवली. असाच एक अभिनेता ज्याने 90च्या दशकात इंडस्ट्रीत एंट्री केली होती. पहिल्याच सिनेमातून त्याने मोठं स्टार मंडळ मिळवलं. पण अशी काही घटना घडली की इंडस्ट्रीतून तो हळूहळू गायब होऊ लागला. हा अभिनेता म्हणजे चंद्रचूड सिंग. जोश सिनेमातून अभिनेत्याने ऐश्वर्या रायसोबत इंडस्ट्रीत अभिनेत्याने मोठी लोकप्रियता मिळवली. त्याने माचीस सिनेमापासून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं होतं. सिनेमात त्याच्या अभिनयाला प्रेक्षकांनी प्रशंसाही मिळवली होती. पण 90च्या दशकातील या अभिनेत्यासोबत अचानक असं काही झालं की तो इंडस्ट्रीतून गायब झाला. अनेक वर्षांनी त्याने इंडस्ट्रीत कमबॅक केल्यानंतर लोकांना त्याला ओळखणंही कठीण झालं. चंद्रचूड सिंग बॉलिवूडमधील सर्वात शिकलेला अभिनेता म्हणून ओळखला जातो. त्याने सिनेमासृष्टीत येण्याआधी IAS officer बनण्याचं स्वप्न पाहिलं होतं. तो UPSCची तयारी करत होता. पण त्याने बॉलिवूडमध्ये आपलं नशीब आजमावण्यासाठी UPSCची तयारीही सोडून दिली. अभिनेत्याने इंडस्ट्रीत एंट्री करत करिअरची चांगली सुरुवात देखील केली. पण करिअरमध्ये यशाच्या शिखरावर असताना त्याच्या आयुष्यात अतिशय भयंकर घटना घडली. एका अपघातात त्याचं आयुष्य होत्याचं नव्हतं झालं. त्याच्या आयुष्यात त्या अपघाताचा इतका मोठा परिणाम झाला की कित्येक वर्षं तो यातून बाहेर पडू शकला नाही. एका मुलाखतीत चंद्रचूड सिंगने त्याच्यासोबत घडलेल्या अपघाताची माहिती दिली होती. अभिनेत्याने सांगितलं की तो गोव्याला गेला होता. तिथे वॉटर स्कीइंग करत होता. त्यावेळी त्याच्या खांद्याला दुखापत झाली. याच दुखापतीमुळे तो अनेक काळ व्यायाम करू शकला नाही की स्वतःच्या फिटनेसवर लक्ष देऊ शकला नाही. त्यामुळे खांद्याला झालेल्या दुखापतीमुळे तो अनेक वर्षं फिजिओथेरपी घेत होता. त्यानंतर त्याने सर्जरी देखील केल्या होत्या. गोव्यात त्याचा अपघात झाला त्यावेळी त्याच्या अनेक सिनेमांचं शूटिंग सुरू होतं. पण त्याच्या दुखापतीमुळे ते सर्व सिनेमा शूटिंग थांबवण्यात आले होते. त्यावेळी अनेक मोठे प्रोजेक्ट सोडावे लागले होते. अपघातानंतर तब्बल 10 वर्षे तो इंडस्ट्रीत काम करू शकला नव्हता.
चंद्रचूड सिंगने आपल्या करिअरमध्ये माचिस, जोश, दिल क्या करे, दाग the fire, सिलसिला है प्यार का, क्या कहना, आमदनी अठन्नी खर्चा रुपया, चंद्रचूड सिंगने जिल्हा गाझियाबाद अशा सिनेमात काम केले आहे. पण त्याला खरी ओळख ऐश्वर्या रायसोबतच्या जोश सिनेमातून मिळाली होती. जोश सिनेमातील गाणी, ऐश्वर्यासोबत चंद्रचूडची केमिस्ट्री अनेकांच्या आजही लक्षात आहे. पण त्याच्यासोबत झालेल्या अपघातानंतर त्याला सिनेमापासून दूर व्हावे लागले. सिनेमाबाबत अधिक निवडक राहणं देखील त्याच्या सिनेमापासून लांब राहण्याचं कारण ठरलं होतं. अभिनेत्याने चांगल्या स्क्रिप्टच्या आशेने अनेक सिनेमांमध्ये काम करण्यास नकार दिला होता. चंद्रचूड सिंहने 2020मध्ये सुषमा सेन स्टारर आर्या सिनेमातून कमबॅक केलं होतं. सिनेमात त्याचा बदललेला लूक पाहून अनेकांना त्याला ओळखता देखील आलं नव्हतं. 90च्या दशकात गाजलेला अभिनेता पत्नीच्या निधनानंतर आता एकटाच राहतो. त्याला एक मुलगा आहे. त्याचं नाव श्रवण जयसिंग आहे. अभिनेत्याला मुलगा त्याची कार्बन कॉपीच आहे. तर तुम्हाला चंद्रचूड सिंग हा आवडतो का? याचे कोणते कोणते चित्रपट आवडतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.